नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 28 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा, ताकदीचा असतो. दररोज 20 प्रश्न आपण घेत असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचा 28 एप्रिलचा पूर्णपणे घडामोडी. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न होता, नुकताच जागतिक बौद्धिक संपदा दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? कधी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे 26 एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो. जागतिक बौद्धिक संपदा संघटना, वर्ल्ड आहे ना इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन म्हणजे WIPO द्वारे 1970 मध्ये जागतिक बौद्धिक संपदा संघटना स्थापन करण्यासाठी स्थापना झालेल्या अधिवेशनाला चिन्हांकित करण्यासाठी 26 एप्रिल रोजी जागतिक बौद्धिक संपदा दिवस आपण साजरा करतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जागतिक बौद्धिक संपदा दिवस कधी साजरा करण्यात येतो? 26 एप्रिल. 1970ला स्थापन झाली होती ही संघटना मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्यानुसार आपण तो दिवस आपण काय पकडलाय? जागतिक बौद्धिक संपदा दिवस. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, अलीकडेच फ्रेंच सन्मान कोणाला मिळाला आहे? ठीक आहे, तर पायल कपाडिया यांना मिळालेला आहे. काही आपण थोडं पाहूया. पायल कपाडिया मुंबईस्थित चित्रपट निर्मात्यांना फ्रेंच सरकारने प्रतिष्ठित ऑफिसर डॅन लॉर्ड है ना des Arts et des Lettres, Officer of the Order of the and Letters. पुढचं नाव काय मित्रांनो? Officer of the Order of है की नाही आर्ट्स अँड लेटर्स या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ते कोण आहेत? चित्रपट निर्माता आहेत. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चित्रपट निर्मात्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. Officer of the Order of Arts and Letters हा पुरस्कार आहे पायल कपाडिया यांना मिळालेला आहे, हे आपण माहित असणं आवश्यक आहे. पुढे तिसरा प्रश्न, छत्तीसगडमध्ये एम्समध्ये टिंबटिंब पहिले स्वॅप किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आले. कुठे करण्यात आला असा प्रश्न विचारलाय, तर एम्स रायपूरमध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, बघा पहिली स्वॅप किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आली आहे, ती पण कुठे मित्रांनो? छत्तीसगडमध्ये रायपूरमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. एम्स रायपूरने पहिले स्वॅप किडनी ट्रान्सप्लांट यशस्वीरित्या पार पडले, ज्यामुळे ते छत्तीसगडमधील असे करणारे नवीन एम्स संस्थापैकी एक सहकारी रुग्णालय बनले. या प्रक्रियेमुळे विसंगत दात्यांना मूत्रपिंडाची अदलाबदल करण्याची परवानगी मिळते, ज्यामुळे प्रत्यारोपणाची संख्या 15% वाढण्याची शक्यता असते. एम्स रायपूरने राज्यात मृत दात्यांच्या अवयवदान आणि बालरोग मृतपिंड प्रत्यारोपणातही पुढाकार घेतला आहे. ठीक आहे, पहिले स्वॅप किडनी ट्रान्सप्लांट कुठे सुरू करण्यात आले मित्रांनो? एम्स रायपूरमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. याचा फायदा आपल्या भारतीयांना खूप मोठा होऊ शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन घेतो की चौथा प्रश्न घेतो, भारतभर किती लाख उद्योजक निर्माण करण्यासाठी भारत प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? तर मित्र हो, 10 लाख उद्योजक निर्माण करण्यासाठी भारत प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे.
वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी टियर 3, टियर 2, टियर 3 आणि ग्रामीण भागातील 10 लाख उद्योजकांना सक्षम बनवण्यासाठी राष्ट्रीय उपक्रम the Bharat project सुरू केला आहे. या प्रकल्पात प्रमुख 5 प्रमुख स्तंभांचा समावेश आहे. उद्योजकासाठी AI संचलित सह पायलट, शिक्षण कौशल्य विकास, भारत आयडियाथॉन, निधी संधीसाठी भारत स्पार्क्स आणि सुरू कर माहितीपट मालिका. आणि हा कार्यक्रम कुठे लॉन्च झाला? मुंबईत लॉन्च झालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तो कुठे लॉन्च झाला? मुंबईमध्ये लॉन्च झालेला आहे. पुढे पाचवा प्रश्न, कितवा मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव साजरा करण्यात आला? मित्र हो, लक्षात ठेवा, 47वा आंतरराष्ट्रीय चित्रपट मॉस्को आहे, लक्षात ठेवा, इथे साजरा करण्यात आला. आपला हा तर पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो, पण त्याच्यासोबत आणखी खूप महत्वाचं आहे. मॉस्को महोत्सवात प्रदीप कुरबाह यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, हे खूप नाव महत्वाचं आहे, कारण की इंडियन नाव आहे, लक्षात असू दे आपल्याला. प्रदीप कुरबाह, लक्षात ठेवायची गोष्ट, हा खूप पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि त्या मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात 47वा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालाय तो. आणि मेघालय चित्रपट निर्माते प्रदीप कुरबाह 47व्या मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात त्यांच्या हा लिंग खा बनेंग या चित्रपटाचे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. हे पुरस्कार Network for Promotion of the Asian Cinema कडून प्रदान करण्यात आले. रशियन चित्रपट दिग्दर्शिका निकिता मिखालेखो या महोत्सवाच्या अध्यक्षा होत्या आणि स्पॅनिश चित्रपट दिग्दर्शक लुईस मिनारो हे प्रमुख ज्युरीचे प्रमुख होते. लक्षात ठेवा, हे निकिता एक इम्पॉर्टंट आहे, लुईस मिनारो एक इम्पॉर्टंट आहे आणि प्रदीप कुरबा हा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचं पुस्तक चित्र कोणता? हा लिंगा खा बनेंग हे त्या पुस्तकाचं, सॉरी, चित्रपटाचं नाव आहे. हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, काही पॉईंट्स असतात त्याच्यामधले, ते पण तुम्ही करत जा, जेणेकरून आपल्याला खूप काही सपोर्ट मिळू शकतो. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण. ठीक आहे, ओके. भारत सरकारने पाकिस्तानसोबत कोणत्या नदीच्या कराराला स्थगिती दिली आहे? ऑब्व्हियसली सिंधू नदीच्या कराराला स्थगिती दिलेली आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. पण थोडंसं आपण सिंधू नदीमध्ये पाहूया. सिंधू जल करार चर्चेत कारण 21 जानेवारी 25 रोजी जागतिक बँकेने नियुक्त केलेल्या तज्ज्ञाने, एक्सपर्टने भारताच्या बाजूने निर्णय दिला. वाद भारताचे प्रकल्प 330 मेगावॅट किशनगंगा जलविद्युत प्रकल्प झेलम आणि 850 मेगावॅट रातले जलविद्युत प्रकल्प चिनाब यावर पाकिस्तानने आक्षेप घेतला आहे. त्यासाठी 21 जानेवारी 25 रोजी भारताकडून तो निकाल झाला. ठीक आहे, करार केव्हा झाला होता? 19 सप्टेंबर 1960 ला करार झाला होता. लक्षात ठेवा. कोण कोण? आपल्या देशाचे त्यावेळेचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांच्यामध्ये झाला होता. मध्यस्थी कोण होतं? जागतिक बँक होती. सिंधू नदी आणि तिच्या 5 उपनद्या अशा एकूण 6 नद्या आहेत, त्यांच्यात करार. भारताला 3 पूर्वेकडील नद्या कुठल्या? रावी, बियास आणि सतलज. आणि पाकिस्तान 3 नद्या पश्चिमेकडच्या सिंधू, चिनाब आणि झेलम.
यानुसार 80% पाणी पाकिस्तान वापरते आणि 20% पाणी भारतात वापरले जाते. सतलज नदीवर भाकरा धरण आहे आपलं आणि बियास नदीवर पोंग आणि पांडोह धरण आहे. रावी नदीवर रणजित सागर धरण बांधलेले आहेत. हे थोडेसे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, म्हणून मी क्लिअर करण्याचं काम केलेलं आहे, कारण की जीकेचा पण प्रश्न येऊ शकतो आणि करंटचा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. नेक्स्ट मित्रांनो, भारतीय लष्कराने Voice of Kinnaur community radio station कुठे सुरू केले आहे? तर किन्नौर नाव आहे, तर किन्नौर हिमाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. किन्नौर हिमाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. भारतीय लष्कराने 20 एप्रिल 25 रोजी हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यातील पुह येथे Voice of Kinnaur community radio station सुरू केले. या रेडिओ स्टेशनचे उद्घाटन भारतीय लष्कराच्या सूर्या कमांडर लेफ्टनंट जनरल अनिंद्य सेनगुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम ऑपरेशन सद्भावनाचा एक भाग आहे. याचा मुख्य उद्देश सीमावर्ती भागात नागरी लष्करी सहकार्य मजबूत करणे हा आहे. ओके. आठवा प्रश्न, देखभाल कमांड कमांडर परिषद 25 कोठे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर नागपूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. 23 आणि 24 एप्रिल रोजी नागपूर येथे देखभाल कमांडर परिषद 25 चे आयोजन होते. याचा उद्देश भारतीय हवाई दलाची कार्यक्षमता वाढवण्याच्या देखभाल क्षमता वाढवणे. हवाई दलाचे प्रमुख air chief marshal AP Singh यांनी हायब्रिड पद्धतीने परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. लक्षात ठेवा, देखभाल कमांडर परिषद 25 नागपूरमध्ये झालेली आहे. नववा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिले 10 गिगाबॅट ब्रॉडबँड नेटवर्क सुरू केले आहे? तर लक्षात ठेवा, चीन देशाने केलेले आहे. ते चीन देशात कुठे? हेबेई प्रांतातील सुनान काउंटीमध्ये संपूर्ण देशात अत्याधुनिक हाय स्पीड आणि कमी विलंब इंटरनेट सेवा प्रदान करणे या प्रकल्पाचा प्रमुख उद्देश होता. हाय स्पीड इंटरनेट नेटवर्कचा पाया पुढील पिढीच्या 50 गिगा पौंड म्हणजे पॅसिव्ह ऑप्टिकल नेटवर्क तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे डेटा ट्रान्समिशन सध्याच्या फायबर ऑप्टिक इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षाही कितीतरी पटीने जलद होते. ठीक आहे, हा एक पॉईंट लक्षात ठेवा. 10 GB लक्षात ठेवा. आता आपला 5G चालू आहे, पण 10 गिगाबॅट म्हणजे 10G broadband network सुरू केले तर चीन देशाने केलेलं आहे. ठीक आहे. दहावा प्रश्न, मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने टिंबटिंब यांना गौरवण्यात आलेले आहे. तर सचिन पिळगावकर यांना गौरवण्यात आलेले आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राने देशाच्या भारत निर्यातीत 5व्या स्थानावरून कितव्या क्रमांकावर भारताने झेप घेतलेली आहे? हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, 5व्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांक भारत पोहोचलाय इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये. ठीक आहे, निर्यातीत 5वा होता, आता भारत कितवा आहे? तिसरा देश आहे. 12वा प्रश्न, चीन देशाच्या 3 अंतराळवीरांनी कोणत्या अवकाशयानातून अवकाशात उड्डाण केले आहे? तर शेंजू 20. काय? शेंजू 20 मधून त्यांनी काय केले? अवकाशयानातून अवकाशात उड्डाण केलेले आहे. शेंजू 20.
पुढे 13वा प्रश्न, भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते मिशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन टिक्का नावाने मिशन सुरू केलेले आहे. ऑपरेशन टिक्का लक्षात ठेवा. पुढे 14 प्रश्न, देशातील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. पहिलं World Audio Visual and Entertainment Summit, तर लक्षात ठेवा मुंबईमध्ये करण्यात आलेलं आहे. कुठे? मुंबईमध्ये. 15 प्रश्न, कोणत्या कंपनीसोबत मिळून कौशल्य विकास मंत्रालयाने AI careers for woman अभियान सुरू केले आहे? बघा, मायक्रोसॉफ्ट सोबत आपण करार केला, लक्षात ठेवा. कौशल्य विकास मंत्रालयाने AI career for woman अभियान सुरू केले, मायक्रोसॉफ्ट सोबत केलेला आहे. 16 प्रश्न, अदिबा अनम महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS बनली असून ती कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? मित्र हो, खूप जबरदस्त झाले. अदिबा अनम ह्या ज्या महिला आहेत ना, पहिल्या मुस्लिम महिला ज्या IAS बनल्यात आणि ते कोणत्या जिल्ह्यातल्या आहेत असं विचारलंय, तर ते मूळच्या यवतमाळ जिल्ह्यातील आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 17वा प्रश्न मित्रांनो, जागतिक मलेरिया दिवस तेथील, सॉरी इथं काय आहे, थीम काय होतं असं पाहिजे होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, थीम काय आहे, ठीक आहे, असा प्रश्न आहे. उत्तर आहे मलेरिया एंड्स विथ अस हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. मलेरिया एंड्स विथ अस हे त्याचं नाव आहे, तिथं थीम हवं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि 25 थीम काय, मलेरिया एंड्स विथ अस, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे 18वा प्रश्न, महाराष्ट्र पहिल्या 100 बाजार समितीच्या क्रमवारीत कोणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? महाराष्ट्रातील पहिल्या 100 बाजार समितीच्या क्रमवारीत कोणी प्रथम क्रमांक पटकावलाय? तर आटपाडी, लक्षात ठेवा, बाजार समितीने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. 19वा प्रश्न, ठीक आहे, तेलिस्मन है ना साबरे हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? ठीक आहे, बघा तालिसमन आणि सबरे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर तो ऑस्ट्रेलिया देशात सर्वात मोठा सैन्य अभ्यास देशात सुरू करण्यात आलेला आहे. 20वा प्रश्न, कोणत्या राज्यात बंदीपूर जिल्ह्यातील आरागाम येथे मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आलेले आहे? ते कोणत्या राज्यात आहे? बंदीपूर जिल्ह्यातील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आले, तर उत्तर आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये ते साकारण्यात आलेलं आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केली आहे? बघा, कोणत्या देशादरम्यानची, म्हणजे भारताने एक असा अटारी वाघा बॉर्डर बंद केली, ते कोणत्या देशादरम्यान आहे? ऑप्शन आहे भारत पाकिस्तान, भारत अफगाणिस्तान, भारत बांगलादेश, भारत म्यानमार. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर सुद्धा आपण उत्तर देत जा, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स वाढत जाईल. आणि मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.